नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला मेजवानी आहे. मेजवानी अशासाठी श्री इंद्रायणी सहकारी गृहनिर्माण संस्था महिला मंडळ आयोजित श्री सत्यनारायणाची महापूजा आणि त्याचबरोबर महिलांसाठी हळदी कुंकू आहे आणि त्याचबरोबर सर्वांसाठी देवाजवळ जाण्याचं साधन म्हणजे देवाबरोबर एकरूप होण्याचं साधन म्हणजे श्री ब्राह्मण देव भजनी मंडळ मालाडचं आहे. हे भजनी मंडळ मी पहिल्यांदाच यांची भजनं ऐकली, पण मी खूप लेट गेले, हे माझं दुर्दैव आहे. दुर्दैव हा शब्द वापरला कारण मला भजनं ऐकायला खूप आवडतात आणि मी त्यावेळी पोहोचू शकले नाही म्हणून. चला मग आपण छान भजनांचा आस्वाद घेऊया, देवाजवळ जाण्याचा प्रयत्न करूया आणि देवाला आठवण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी मंडळी.
जिथं तिथं दिसू लागलं बाप्पा तुझ्या नावाचं रे याड लागलं रे, बाप्पा तुझ्या नावाचं याड लागलं रे, बाप्पा तुझ्या नावाचं रे याड लागलं. बाप्पा तुझ्या नावाचं हो बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया.
गया नहीं तक यहाँ तक गया, हिलाना नहीं था.
म प ध नि प सा ध नि प म प म प नि प ग म ग रे सा ग ग रे सा ग रे सा. आ आ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान पावायचा नाही र, ओ देव अशान पावायचा नाही र. दगडाचा देव त्याला दगडाचा भेव, दगडाचा देव त्याला दगडाचा भेव. लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव. देव अशान पावायचा नाही र, ओ देव अशान पावायचा नाही र. मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव.
त्यामुळे शशी सावंतने मला सांगितलं की दळवी साहेब तुम्ही यांना फोन करा. मागच्या वेळेला योग आला नाही, पण आता मी मात्र योग साधला, आनंद वाटला. असाच आनंद द्या. तृप्ती पोतेकर इथं ही एक सुंदर कार्यक्रमाचं नेहमी शूटिंग करते आणि तिच्या यूट्यूबच्या वॉलवर टाकते. आज अगदी शेवटी शेवटी ती आली, थोडं मी रागावलं तिच्यावर, कारण एवढा चांगला कार्यक्रम होता, एवढा चांगला भजनाचा आनंद घेत होता आणि ती आली, पण तरी योग आला तिला आणि तिने या सगळ्या कार्यक्रमाचं शूटिंग केलेलं आहे. आणि तिच्या तृप्ती सांगेलच तुम्हाला तिच्या यूट्यूब चॅनलचं काय आहे ते. तृप्ती जरा येऊन सांगतो आणि अवश्य बघा.